माजिवडा मानपाडा समिती क्षेत्रात प्रभाग उभी राहणाऱ्या अनधिकृत बांधकामांना सहाय्यक आयुक्तांचा आशीर्वाद असल्याच्या तक्रारी आल्याचं सांगत ठाणे लोकसभेचे शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी या सर्व प्रकरणाची चौकशी करण्यासाठी पालिका आयुक्त सौरभ राव यांना लेखी पत्र दिले. अशा प्रकारच्या आरोपांमुळे ठाणे महापालिकेची बदनामी होत असल्याचा मुद्दा उपस्थित करत म्हस्के यांनी पालिका आयुक्तांना पत्र दिले. शहरातील अनधिकृत बांधकामाच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा ठाणे महापालिका प्रशासन अडचणीत आले. संपूर्ण ठाणे शहरात आणि विशेष करून खाडीच्या पलीकडे मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकामं होत असतानाही प्रशासनाचं त्याकडे सर्रासपणे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय. सध्या माजिवडा मानपाड्यात मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकामं सुरू असून या संदर्भात नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर तक्रारी असल्याचं खासदार म्हस्के यांनी पालिका आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिले. माजिवडा मानपाड्यात सर्वाधिक बांधकामं होत असून या बांधकामांना सहाय्यक आयुक्तांचा आशीर्वाद असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी असून त्यामुळे ठाणे महापालिकेची बदनामी होत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. प्रभात समिती क्षेत्रात बिधास्त चाळी ते सात ते आठ मजल्याच्या इमारती अवघ्या सहा महिन्यात उभ्या राहत आहेत. भूमाफियांनी खाडी आणि महापालिकेची आरक्षित भूखंडही सोडलेले नाहीत. या प्रभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे हात ओले करून अनधिकृत बांधकामं उभी राहत आहेत. त्याचप्रमाणे अनधिकृत फेरीवाल्यांनी देखील रस्ते व्यापलेत.